जरूर माझी मुलगी आहे पण माझी बहिणी माझ्या विरोधात होत्या त्याच्यामुळं जी माणसं किंवा भाजपचं जर असं कोणी बोलत असेल आणि त्यांचं वजन भाजप आणि थोडंफार असेल तर त्यांनी त्यांना पक्षाने काढायचं काम करावं आपल्याला कोणी विचार कुत्र विचारत नाही आणि इथं फडफड करत बसायचं त्याला काय अडकवत नाही इथं बोलण्यापेक्षा त्यांनी ती तक्रार तीव आदरणीय फडणवीस साहेबांकडे करायची आणि फडणवीस साहेबांना पटवून द्यावं वडील एका पक्षामध्ये मुलगी दुसऱ्या पक्षात आहे त्यांना साहेब लोह्यामध्ये अंतेश्वरच्या धरणावरून एक दिवसी मोर्चा काढण्यात आला मला कळलं की प्रचंड चेंगरा चेंगरी झाली मोर्चात सत्तावीस लोक मोर्च्यामध्ये होते आणि त्याच्यावरून लोकांना कळलं की यांची भूमिका काय आहे मुळामध्ये महायुतीतल्या लोकांनी अशा पद्धतीचं करणं लोकांच्या लक्षात येत नाही याच्यातली गोष्ट नाही मग त्यांचं नेमकं टार्गेट काय आदेश कोणी दिले आणि मला चांगली गोष्ट आहे की त्यांच्यातल्या काही लोकांनी सांगितलं की पाईपलाईन टाकली तर आम्ही उकडून टाकू त्याचं अभिनंदन आहे की एवढे हिमतबाज कार्यकर्ते आपल्या मतदारसंघामध्ये जन्माला आले साधी गोष्ट नाही आहे तर त्यांनी तशीच हिंमत आता उदगीरची जी, जी पाईपलाईन झाली ती उकडण्याची दाखवावे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन मला मदत करतायत ते लोक आणि शेवटी तालुक्याचा प्रश्न आहे त्याच्यामुळं अंतेश्वरचं आणखी कामच सुरू झालं नाही तर पाईपलाईन उकडायची भाषा आहे तो उदगीरचा संपत आलाय तर उदगीरचे पाईप त्यांनी उकडावे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत

त्याच्यावर त्यांनी त्यांचं त्यांना जे बोलायचं आहे भाषणामध्ये कोणालाही काही बोलता येत मी परवाना निवडणुकीच्या माध्यमातून लोकांच्या समोर गेलो मी सांगितलं की अंतेश्वरचं पाणी जाऊ देणार नाही जाऊ देणार नाही म्हणजे पाईपलाईन उकडायची आहे का पाण्यात पाण्यात जाऊन पडायचे मला माझ्या पद्धतीनं प्रयत्न कराव लागणार आहे सरकारच्या दरबारी की आपण दिलेली मान्यता चुकीची आहे आमच्या भागामध्ये मग टिपकाट चुकीची आहे ती पटवून द्यावं लागेल ना आणि माझा हाच प्रयत्न आहे की अंतेश्वरचं पाणी अप्पर मन्यारमध्ये आणि लोअर मन्यारमध्ये सोडलं पाहिजे आणि मग आपल्या भागातल्या लोकांना दिला दिलं पाहिजे आता त्याच्यात ज्यांचा ज्यांचा जेवढा वाटा आहे त्या ठिकाणी तेवढं पाणी द्यावं लागेल राष्ट्रवादी कॉम आपल्या पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये अनेक जणांची इनकमिंग चालू आहे त्यावरून सुद्धा अनेक जण टीका टिप्पणी आपल्यावर करत आहेत काय सांगणार आहे कोण आणि काय टिप्पणी केले हे मला के माहिती नाही आणि मला काय फरक पडत नाही आपण त्या ताई आहेत प्रणिता ताई भाजपच्या आहेत आणि साहेब तुम्ही राष्ट्रवादीच्या आहेत असं आपल्याला बोलल्या जात आहे आपल्याला मी काय सांगितलं कोण काय बोलते है? त्याला फारशी मी किंमत देत नाही त्यांनी भाजपमध्ये काम करावं का राष्ट्रवादीत करावं हा त्यांचा विषय आहे जरूर माझी मुलगी आहे पण माझी बहिणी माझ्या विरोधात होती ना त्याच्यामुळं जी माणसं किंवा भाजपचं जर असं कोणी बोलत असेल आणि त्यांचं वजन भाजपमध्ये थोडंफार असेल तर त्यांनी त्यांना पक्षातून काढायचं काम करावं ना आपल्याला कोणी विचार कुत्र विचारत नाही आणि इथं फडफड करत बसायचं त्याला काही अर्थ होत नाही इथं बोलण्यापेक्षा त्यांनी ती तक्रार आदरणीय फडणवीस साहेबाकडे करावी आणि फडणवीस साहेबांना पटवून द्यावं की वडील एका पक्षामध्ये आहेत मुलगी दुसऱ्या पक्षात आहेत त्यांना तुम्ही कसा करताय तो त्यांचा विषय आहे आणि त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून भारतीय जनता पक्षामध्ये आहेत त्याच्यामुळे इथं कोणाचं काही चालत नाही म्हणून अशा फालतू बरोबर फार था। महत्व दिसते होऊ शकतात राष्ट्रवादीमध्ये जे इनकमिंग सुरू आहे त्याच्याबद्दलही काही लोक बोलतात असं आपलं म्हणणं आहे कोण बोलते मला माहिती नाही काय बोलते ते मला माहिती नाही मी ज्या पक्षामध्ये आहे तो पक्ष वाढवणं हे माझं कर्तव्य आहे जो ज्या पक्षात आहे त्याला त्याचा पक्ष वाढवण्याचं स्वातंत्र्य आहे त्याच्यामुळं वायफॉल बोलण्याला काय अर्थ आहे असं मला वाटत नाही प्रदेशाचे अध्यक्ष तत्करे साहेब यांचा विषय कोण कार्यकर्ता असे की ज्याला असं वाटत नाही आपल्याला मोठं पद मिळालं पाहिजे जिल्हा परिषदला जातो त्याला वाटते आपण आमदार भाऊ आमदार झालं त्याला वाटतं आपण मंत्री व्हावं त्याचं गैर काय माझी तर आता चौथी पाचवी टर्म आहे मला वाटण्यात गैर नाही परंतु पक्षाने ती जबाबदारी दिली पाहिजे वाटणं आणि जबाबदारी देणं झालेलं आहे फार वाईट आणि मोठी दुर्घटना आपल्या जिल्ह्यामध्ये घडली हळद काढण्यासाठी जाणाऱ्या आमच्या भगिनी ट्रॅक्टरमध्ये बसून आणि पूर्णपणाने ट्रॅक्टर त्या विहिरीमध्ये कोसळलं एवढी मोठी दुर्घटना अलीकडच्या काळामध्ये माझ्या ऐकण्यामध्ये नाही प्रशासनाने गावकऱ्यांनी आणि तिथे जमलेल्या प्रत्येक नागरिकाने त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला साधारणतः पाच सहा तास हे सगळं करायला लागलं आणि सहा सात तासाच्या नंतर डेड बॉडीवर काढता आल्या वसमत तालुक्यातल्या गुंज गावचे हे मजूर होते आणि गुंज आणि आलेगाव एकमेकाला लागून आहे ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरला दुर्दैवाने अंदाज आला नसेल ट्रॅक्टरचा ड्रायव्हर कदाचित नवीन असेल किंवा त्याला कंट्रोल झाला नसेल आता त्याचं विश्लेषण आज करणं चुकीचं होईल पण जी घटना घडली ती अतिशय वाईट आहे महाराष्ट्र सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पाच लक्ष रुपयाची मदत जाहीर केली आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी देखील प्रत्येकी दोन लाख रुपयाची मदत त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे मी माझा मतदारसंघ माझा पक्ष या सगळ्या दुःखामध्ये खूप सामील आहे भविष्यामध्ये अशी घटना घडवून अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि त्या कुटुंबाच्या जे व्रत झाले त्यांच्या कुटुंबांना याच्यातून धीर मिळावा याच्यासाठी परमेश्वराकडं माझा प्रयत्न राहील आणि खूप वाईट घटना आहे माझ्या वतीनं मतदारसंघाच्या वतीनं मी श्रद्धांजली देखील अर्पण करतो